नमस्कार शेतकरी मित्रो, तर नमस्कार.
नमस्कार.
आपण आज नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे सातशे झाडाच्या सीताफळ ह्या प्लॉटमध्ये आलेला आहे आणि त्याची जी काही यशोगाथा असेल किंवा त्याचा जे आलेला अनुभव आहे ते आपल्या डॉक्टर साहेब सांगतील.
सात सात सात
नमस्कार साहेब, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. गोरख महादेव शेळके, मुक्काम पोस्ट नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हम्म. ओके. आता जे आपण बघतो हे साधारण किती प्लॉट आहे तुमचा?
दीड एकराचा आहे.
दीड एकर.
हां,
आणि झाडं किती बसवले त्या दीड एकरामध्ये?
सातशे ऐंशी बसले.
सातशे ऐंशी झाड आहेत.
हं.
आणि दोन्ही ओळीतलं अंतर आणि रोपातलं अंतर किती ठेवलंय तुम्ही साधारण?
वळीतलं अंतर अकरा फूट आहे आणि रोपातलं अंतर दहा फूट आहे.
हम्म. म्हणजे अकरा दहा पर आपण लागवड केलेली आहे.
हं. हो.
ओके. आणि ह्याची व्हरायटी कोणती आहे?
सुपर गोल्डन सीताफळ.
Super golden.
हां हां.
साधारण आता हे लागवड करून किती दिवस झाला अंदाजे आपला?
एक जुलै दोन हजार वीसला लागवड केलेली आहे.
म्हणजे दोन हजार वीस ला, म्हणजे आता आहे चोवीस, म्हणजे साधारण चार वर्ष झाली.
हां, चोवीस, चार वर्ष झाली.
ओके. तर मला सांगा आता तुम्ही पहिलं पीक साधारण कधी घेतलं तुम्ही?
पहिलं पीक गेल्या वर्षी थोडी थोडी फळं लागली होती.
हम्म.
म्हणलं आमच्या काय मनी ध्यान नव्हतं, पण थोडे थोडे लागली होती, चार चार पाच पाच सहा सहा.
ओके.
ती आपली अशीच वाटून टाकली काय इकडे तिकडे पाहुण्या रावळ्यांना.
म्हणजे गेल्या वर्षी काय एवढं तुम्हाला, पण गेल्या वर्षी आपलं काय वापरलं होतं का आपण?
हम्म. काय नव्हतं वापरलं.
म्हणजे काय नाही, झाडाची जी कॅनोपी बघतो आपण किंवा झाडाची जे एक आकारमान किंवा झाडामध्ये जी एक रसरशीतपणा ठसठशीतपणा तो कसा होता?
गेल्या वर्षीच्या झाडामध्ये आणि यंदाच्या झाडामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
हम्म.
गेल्या वर्षीच्या झाडामुळं कीड बीड भरपूर होती, रोगराई जास्त होती आणि त्या खतामुळं गवतं वगैरे येत होती आणि रासायनिकामुळं सगळं त्रास होत होता.
हम्म. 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 म्हणजे गेल्या वर्षी कीड म्हणजे फळ नसून कीड जास्त होती आणि पानं कशी असायची?
कीड जास्त होती, पानं अशीच एवढी तेजदार नव्हती.
ओके.
हां,
आणि बघितलं आपली सेटिंग जर बघितलं तर आता एका झाडाला किती सेटिंग आहे साधारण?
एका झाडाला पन्नास साठ चाळीस चाळीस.
पन्नास साठ चाळीस.
हां,
मग ह्याच्यासाठी तुम्ही काय वापरलं?
ह्याच्यासाठी आम्ही कृषी अमृत आणि आर एम पी एच प्रत्येकी झाडाला सहा सहा किलो, म्हणजे एक ह्या बाजूला तीन किलो, ह्या बाजूला तीन किलो टाकले.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
हां, रेस्टला.
म्हणजे तुम्ही रेस्टला काम केलंय बरोबर?
हां हां, जानेवारी महिन्यात बेड
रेस्टला तुम्ही एका जानेवारी महिन्यामध्ये रेस्टला एका झाडाला किती किलो कृषी अमृत घातलं?
सहा किलो.
सहा किलो कृषी अमृत.
हो,
आणि आर एन पी एच किती घातलं?
सहा सहा किलो.
सहा सहा किलो.
सहा सहा किलो.
सहा सहा.
हां हां.
पुन्हा धरताना डोस टाकला का?
नाही, सेटिंग झाल्याच्या नंतर टाकला परत.
सेटिंग झाल्यानंतर टाकलं.
सेटिंग झाल्यानंतर टाकला बरोबर.
हो,
तर
हो
तर आता जे शेतकरी काय करतात की बा माल हार्वेस्ट झाला की लक्ष देत नाही, बरोबर, आणि डायरेक्ट धरताना डोस टाकतात.
हो हां
पण तुम्हाला काय वाटतं, रेस्टचा डोस किती महत्वाचा?
हो रेस्टचाच डोस महत्त्वाचा आहे.
हम्म
त्याच्यामुळं तर एवढं सगळं तेज आलं, फळं लागली, कळी लागली.
हम्म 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 म्हणजे एवढं टेम्परेचर किंवा एवढा पाऊस असून सुद्धा कुठल्याही प्रकारचं बागेमध्ये रोग नाही, बरोबर?
हो, रोग नाही, रोग नाही,
बरोबर.
रोग नाही.
आता तुमच्या बरोबर ज्या छाटण्या झाल्या ते त्यांची आज काय परिस्थिती आहे?
ते आमच्या बरोबर छाटण्या झालेल्या त्यांची झाडांना एवढं तेज नाही आणि फळं पण कमी आहेत,
हम्म म्हणजे सेटिंग पण नाही आणि तेज पण नाही.
सट तेज पण नाही.
तर काय वाटतं मला, ही मान्य तुम्ही राम सरांची टेक्नॉलॉजी निर्माण केली, तुम्ही रोज व्हिडिओ बघता, काय वाटतं मला एकंदरीत?
नाही नाही, राम सरांचा व्हिडिओ सुरुवातीपासूनच मी बघत आलोय.
हम्म
जमीन घेतली त्यावेळेस बिन घ्यायच्या अगोदर मी बघत होतो आणि नंतर मग मला पहिल्यांदा नंबर मिळाला शिंदे सरांचा.
हम्म बर बर
मग तिथून मग आम्ही सुरुवात केली.
हम्म
शिंदे साहेबाला फोन लावला, त्यांनी म्हणले तुमच्या भागात रुपनवर आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.
हम्म हम्म
आणि मग राम सरांचा रोज व्हिडिओ बघून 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 ही डोक्यात बसलं.
हम्म
कुणाला विचारलं नाही, पुसलं नाही, काय नाही, ह्यांना डायरेक्ट फोन केला.
ओके ओके. मगाशी तुम्ही एक अनुभव सांगत होता की तुम्ही ही शेती घेतलेले, तुम्हाला व्हिडिओ बघून शेती घ्यायची इच्छा झाली आणि शेती करण्याची इच्छा झाली, हे थोडा अनुभव सांगा की.
हां, कसं आहे, मी रिटायर व्हायच्या वेळेस बी व्हिडिओ बघत होतो राम सरांचा.
हम्म हम्म
गावाकडे शेती आहे पाच एकर, पण ती लांब असल्यामुळं माझं दुर्लक्ष आणि इथं राहायला असले नातेपुत्यात राहायला असल्यामुळं चाळीस पन्नास किलोमीटर अंतरावर शेती करणं योग्य नाही.
हम्म करा येत आहे ना. हम्म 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 हम्म
मग आपलं म्हणलं इथंच कुठंतरी रिटायरमेंटचं पैसे आल्यानंतर शेती घ्यावी आणि इथंच आपलं डेव्हलप करावं.
हा डेव्हलप करावं. हम्म
जवळपास प्लॉट एक वर्ष झालं बघत होतो, योगायोगाने इथं मिळालं आणि मुलांना ह्यांना सगळ्यांना व्यवस्थित
हम्म
सोयीस्कर आहे जवळ जवळ.
खेळायला ह्याला झालं,
ओके. आता मग
इकडे लावलं.
म्हणजे आता जर बघितलं आपण, ही जर ह्या झाडाची सेटिंग, ह्या झाडाचं जर सगळं स्ट्रक्चर बघितलं आपण व्हिडिओमध्ये, तर असं वाटतंय की फार एक दहा वीस वर्षाचा अनुभव असलेला शेतकरी असावा की त्यांनी हा ही बाग केली.
मला ड्रिपचं माहीत नव्हतं, लॅटरल कशाला म्हणायचं, ड्रिपर कशाला म्हणायचं, एंडकॅप कशाला म्हणायचं, काय काहीच माहीत नव्हतं त्याचं.
हा
ते दुकानदार म्हणला तुम्ही कशी शेती करणार, म्हणलं तुम्हाला शेती करून दाखवतो म्हणलं,
हा हा कशाच्या जीवावर एवढा तुमचा विश्वास वाढला वगैरे काय?
स्वतःच्या हिमतीवर आणि त्या अभ्यासावर सगळं.
हा म्हणजे राम सरांची व्हिडिओ आणि तुम्ही रोज त्याच्या दिलेला वेळ आणि त्याचं केलेलं प्रॅक्टिकल प्रयत्न, म्हणजे जर शेतीतलं जर नॉलेज नसेल आणि व्यवस्थित वेळच्या वेळ रोज व्हिडिओ बघितलं तर माणूस शेतीत सक्सेस होऊ शकतो.
म्हणजे हां, वेळ हो प्रयत्न सक्सेस होऊ शकतो की.
हा म्हणजे हे तर उदाहरणच आहे प्रॅक्टिकली.
रोज रोज व्हिडिओ बघून रो रोज व्हिडिओ बघून बघून अशी केले ना.
हा
यांनी प्रॅक्टिकल आहे, यांचं प्रॅक्टिकल आहे, व्हिडिओ बघूनच प्रॅक्टिकल आहे.
हां, तुम्हाला आम्ही विचारलं ह्यांना, हां व्हिडिओ बघूनच सगळं केलेलं आहे मी.
मग आता जे शेतकरी म्हणतात की व्हिडिओ दावलेलं फेक असते, ह्यांचं काय खरं आहे, युट्यूबला काहीतरी असं तुम्हाला काहीतरी दिलं असेल म्हणून तुम्ही इतकं गोड गोड बोलायला लागले.
नाही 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 व्हिडिओ खोटं नाहीत, व्हिडिओ खरं आहे.
हा.
डाळिंबाचं बघितलं, शेवग्याचं बघितलं, प्रत्येक फळांचं प- मका, ऊस सगळं बघितलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ती काही खोटं नाही.
हा.
त्याच्यात काही डाळिंब चिटकावायला येत नाही, सीताफळ चिटकवायला येत नाही.
<laughs> पण ते कोण सांगायचं कोणाला, लोक ती कमेंट करतात ना काय काय महाशाने.
त्याला अजून ते सोल्युशन निघालं नाही चिटकवायचं.
<laughs>
कंपनीकडे मागून घेऊन सोल्युशन चिटकवून डुप्लिकेट फळं आणून चिटकवायचे.
का कागदी फळ चिटकावता का?
हा, शोध लागला नाही पण त्याचे
कागदी फळ चिटकवायचा अजून शोध लागला नाही. हा, म्हणजे हे जे काय कमेंट करणारे म- शेतकरी बंधू असतील किंवा काही अ, महाशय असतील तर त्यांना एक ह्यातनं लक्षात येतंय की ही जे सीताफळ दिसतंय, हे जे पान असतंय किंवा ही एवढी शेतकरी आहे ती ही काय अशी मॅनेज करून बोलायला लावू शकत नाही कोणी,
त्यांनी स्वतः वापरून अनुभव घेतला पाहिजे आणि नंतर कमेंट केली पाहिजे.
नाही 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 मॅनेज करून बोलणार नाही काय नाही.
का होऊ शकते असं?
ह्यांना आता ऐन वेळेस बोलावले बोलावले का नाही?
काय नाही, सकाळी नातेपुत्यात निघाल्यावर
काय नाही काय नाही.
हा.
निरोप.
ह्यांना द्राक्षीवाल्यांना बी आताच बोलावलेलं आहे.
हा, का- अं, काका तुम्ही आता ही बघताय सगळं बरोबर, ह्यांची बाग, ही शेती करणारे नवीन सगळे आहेत, तर अं, अशी बाग ह्याच्या आधी अं, अशा नवीन माणसाची कोणाची बघितली का?
नाही बघितलं.
हा, म्हणजे ज्या शेतकऱ्याला क- शेतीचा शे माहिती नाही आणि त्यांनी एवढी सुंदर बाग फुलवली असं आहे का कधी?
नाही.
आणि यांचं स्प्रे पण किती कमी आहेत बघा, म्हणजे तुम्हाला माहिती आहे यांचं किती, अं, फक्त यांनी पोषणावर जास्त काम केलं, वरून स्प्रे कमी केलेत ना, वरून स्प्रे जास्त आहेत त्यांचे.
हम्म.
आता आता ही जर माती बघितली तर पूर्ण आपली कशी आहे हो? एकदम खडकाळ आहे.
खडखड.
हा, आणि पाऊस बघितलं तर पूर्ण माती शेवाळ चढले.
शेवाळ्यासारखं झाली आता हे पूर्ण माती.
हा, आणि इकडं फळाची इकडं ही शेवाळ आणि इकडं जर फळं बघितलं तर खरं वाटतंय का सीताफळीला पहिलंच पाणी कमी लागतं, पाणी जास्त असले का शांडा पळतोय, सेटिंग होत नाही, सगळ्याची तक्रार.
हम्म. हो. हम्म.
तर आज तुम्ही एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरल्यामुळं पहिल्या वर्षी तर आज अं, साधारण आपल्याला किती अपेक्षा आहे उत्पन्नाची?
पहिलेच वर्ष. हम्म. बारा ते पंधरा टन माल निघावा.
ब- बारा ते पंधरा टन माल निघेल.
हम्म.
तर तर अं, मला सांगा, आपण जर खर्चाचा हिशोब काढला किंवा खर्चाचा जर विचार केला तर काय वाटतं, महाग आहे का स्वस्त आहे?
स्वस्त बी आहे,
हम्म.
एवढंच की सुरुवातीला टाकावं लागते
स्वस्तच आहे.
हा, म्हणजे ब- बेसल डोस आपला महत्वाचं पोषणावर काम असल्यामुळे बेसल डोस मोठा होतो, पण
पैसे.
हम्म.
पुन्हा फवाऱ्याचा खर्च आहे का हो?
फवारणीचा खर्च नाही,
म्हणजे सगळा जे खर्च कशावर आहे?
ती पोषणावर.
पोषणावर, जमिनीवर खर्च, जमिनीवर खर्च.
पहिल्या सुरुवातीला स्टोरेजचा खर्च.
हा, म्हणजे राम सर नेहमी म्हणतात की तुम्ही अं, ह्याच्यावरती संरक्षणावर न न खर्च करता तुम्ही कमजोरीवरती खर्च करा, पोषणावरती
पोषणावर
हम्म प्रश्नावर.
खर्च करा, हे करणं गरजेचं आणि ते तुम्हीच केलंय.
हो.
आणि आज जर बघितलं ह्याची क्वालिटी, अशी क्वालिटी दिसते का कधी पानाची, सीताफळाच्या कोणाची?
नाही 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 नाही.
हा, आणि ह्याचं खोड काय वाटतंय, पहिलं खोड आणि आताच्या गेल्या वर्षी खोडामध्ये काय बदल जाणवतोय?
आहे आहे खोडाला पण टवटवी आहे चांगली.
हा,
हम्म.
आता जर ह्याचं आपण जर पान बघितलं तर पानाची अं, ही जर बघितली रुंदी वगैरे तर कशी वाटते बघा, तळाता एवढं पान आहे एका हाता एवढं.
हा, तळाचं एवढं पण.
हा,
हो हो.
एवढी मोठी मोठी पान तिथे
तर इतर जे शेतकरी आहेत,
त्यांना दाखव. हा.
इतर शेतकरी आहेत सीताफळ किंवा इतर पिकं घेणारे, अशा शेतकऱ्यांना काय एक संदेश देऊ इच्छिता?
शेतकऱ्यांना सांगू शकतो की असं कृषी अमृत वापरा, सॉईल चार्जर वापरा, आर एम पी एच वापरा.
हम्म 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 आणि तुमच्या मातीमध्ये काय बदल जाणवला तुम्हाला?
माती पण चांगली भुसभुशीत राहिली.
हम्म
भुसभुशीत झाली आणि शेणखत असल्यावर गवत जास्त व्हायचं.
आणि हा
हा हा हा
आता गवत कमी आहे. बुडात कुठं मध्ये गवत दिसतंय का?
म्हणजे रासायनिक तुम्ही वापरत होता, शेणखत वापरत होता गेल्या वर्षी त्यावेळेस.
हा.
रासायनिक आणि शेणखत दोन्ही बी वापरायचो आम्ही.
हम्म
रासायनिकचा बी असा अर्धा अर्धा किलोचा डोस होता, इकडं इकडं तिकडं अर्धा अर्धा किलो.
बर बर.
पण ते सगळं स्टॉप केलं, म्हणलं नकोच ह्याच्या नादी लागायला.
म्हणजे रासायनिक सोडून वैदिक शेतीत शंभर टक्के सक्सेसपणा आहे म्हणायचं, आणि केमिकल सोडून शेती होऊ शकते
वैदिक शेती सगळं केमिकल सोडून शंभर टक्के होऊ शकते,
म्हणजे हा सगळ्या शेतकऱ्याला एक वाटतं की होऊ शकत नाही, होऊ शकते.
होऊ शकते, होऊ शकते.
म्हणजे ही आपल्याला प्रॅक्टिकली असं आपण कुठं एका ह्याच्यात जाऊन बसून बोलत नाही.
नाही नाही, मी काय बोगस बातमी देत नाही, बोगस माहिती देत नाही, आहे ती खरी परिस्थिती देते.
<laughs> म्हणजे हे आहे, हे सगळं आपण रिअल शेतकऱ्यापुढे धावतोय.
हो,
का दाखवतोय? जे आज जर शेतकरी असाच केमिकल वापरत गेला तर आपली माती नष्ट होणार आहे आणि आपल्या भविष्याच्या पिढ्या नष्ट होणार आहेत त्या. म्हणून माननीय श्री राम सरांनी जी ही मिशन चालू केली, माती वाचवा, पाणी वाचवा, गाय वाचवा, ह्याच्यामुळे हे आपण एस सी टी वैदिक तंत्रज्ञान सगळ्या शेतकऱ्याला घेऊन चालवत आहोत.
शंभर टक्के गाय वाचवा. त्यांचं
राम सरांबद्दल काय सांगाल तुम्ही?
राम सराचं खरंच देव माणूस आहे.
हां.
हम्म
त्यांनी शेतीबद्दल इतकी माहिती, अभ्यास, शास्त्रज्ञासारखा त्यांचा अभ्यास आहे.
हम्म. हम्म.
थोडक्यात ते शेतीचे शास्त्रज्ञच आहेत,
हां हां.
बरोबर.
बरोबर आहे की नाही?
हो.
शास्त्रज्ञ म्हणजे जसं अब्दुल कलाम होते
हम्म.
हम्म
पहिले अब्दुल कलाम, दुसरे राम सर, हे एक
हा
हम्म.
शास्त्रज्ञच आमच्या दृष्टीनं,
हम्म.
ओके,
हम्म.
बरोबर आहे.
बरोबर.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर बाकी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं, पवार साहेबांनी, परत रुपनर साहेबांनी,
हम्म. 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 हम्म.
साळुंके साहेबांनी.
हम्म. हम्म.
ओके.
अं, तुम्हाला कोण खातं वगैरे कोण पुरवतं किंवा?
मार्गदर्शन कोण करतं तुम्हाला?
आम्हाला मार्गदर्शन रुपनवर साहेब करतात.
ओके, नमस्कार सर.
हां.
नमस्कार,
अं, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव धनंजय सहदेव रुपनवर, राहणार मांडवी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हम्म. हम्म.
माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठावीस एकोणऐंशी झिरो चार.
ओके. अं, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अं, तुम्ही पण अं, स- सरांबरोबर सगळं शेतीतली कामं वगैरे करता, सगळं त्यांना मदत करता, तर तुमचा अनुभव काय आहे?
हो हो.
पण मग काय, पहिल्या वर्षी जास्त त्रास झाला माहिती नसल्यामुळं.
हा. हा हा हा.
वाटायचं आपण खर्च करतो, कष्ट करतो, आणि फळं तर थोडीच लागली.
हा हा हा.
लागली ती लागली आणि त्याला बुरशी सगळी आली.
बुरशी, कीड, रोग.
हा,
हम्म.
कीड रोग आले सगळे.
आणि शेणखतामुळं सारखं खुरपण, पंधरा दिवसाला महिन्याला खुरपण.
म्हणजे खुरपणाला कटाळून गेलता म्हणायचं.
कटाळून गेलो होतो आम्ही बायका लावून लावून. ते आता ह्या वर्षी जास्त खुरपणाचा खर्च कमी झालाय.
बर बर बर. बरं राम बरं राम सर नेहमी म्हणतात की जर तुम्ही वैदिक वापरलं तर ते झाडाचं अन्न आहे आणि तुम्ही केमिकल वापरलं तर ते तणाचं अन्न आहे.
हा, तणाचा
मग तुम्हाला तण वाढवायचं का पीक वाढवायचं, मग त्याच्यानुसार डोस घाला.
त्यांना चांगलं आहे.
हा,
पीक वाढवायचं,
मग पिकाचा डोस ह्यावेळेस तुम्ही दिला.
पीक वाढवायचं, पीक वाढवायचं. आणि ह्यांचं एक धोरण आहे
उत्पन्न करायचं.
हा
की आपण जे औषधाची फळं खातो, शहरातली खात्यात, ती नेहमी आजारी असतात.
हा हा. बरोबर
हम्म.
मग आपण बिगर औषधाची फळं आणायची, आपण पण खायची आणि दुसऱ्याला पण द्यायची.
बरोबर बरोबर. हा. म्हणूनच राम सर नेहमी म्हणतात की माती बलवान तर पीक पैलवान, शेतकरी धनवान आणि ग्राहक आरोग्यवान.
हा.
जर माती जर आपण बलवान केली यासाठी वैदिकनं तर पीक पैलवान राहणार आहे, आणि पीक पैलवान असलं तर त्याला किडी रोग न येणार आहे, आणि किडी रोग न आल्यामुळे आपण केमिकल मारणार नाही, मग ती येणार मिळणारं जे खाद्य आहे ते आपल्या ग्राहकांना विषमुक्त भेटणार आहे
हां, पैलवान राहणार.
आता
भेटणार आहे आणि पौष्टिक.
आता गेल्या वर्षी सीताफळ एवढी आली, पण ही औषधाच्या जीवावची, खायचं वाटलं तर आधीच आजार आहे आणि
हम्म. हा.
म्हणजे इच्छा
परत आणखी हे खाऊन आजार वाढवायचं काम. त्याच्यासाठी एवढं खर्च करून कष्ट करून स्वतःची फळं असून खायची इच्छा होत नव्हती
हम्म.
केमिकल मुळे.
केमिकलमुळे.
केमिकल
ओके, आता ह्या वर्षी
आता आता कसं ह्या वर्षी बिनधास्त खाऊ शकतो.
मनसोक्त खायचं.
आवडीन खाणार.
<laughs> म्हणजे आपल्या आरोग्याला आरोग्यम फूड मिळतंय एस टी वैदिक मुळे
हा, आपल्याला स्वतःला पण मिळतंय आणि जी कुठं माल जाईल, खरेदी करेल, खातील, ती पण लोकांचं थोडस एक दहा टक्के तर आपल्यामुळं निरोगी
इतरांना. हा, त्यांचं
हम्म.
बनतील की.
हम्म.
हा म्हणजे तो म्हणजे आपण शेतीला बी धन्य करतोय आणि ग्राहकालाही धन्य करतोय.
हा.
म्हणजे सर्वांना जर धन्यता दिली तर आपण ऑटोमॅटिक धन्य होतोय, बरोबर.
ऑटोमॅटिक धन्यवाद.
हम्म.
आता तुम्ही एवढं आजारी असून सुद्धा एवढ्या एनर्जीनं एवढ्या उत्साहानं जे आला, तर हेच काय कारण?
मी जी कष्ट केलेलं आहे सीताफळाचं
हम्म. हम्म.
हा,
त्याचं म्हणलं काहीतरी आपल्याला हे व्हावं म्हणून.
म्हणजे चीज झालंय
हम्म.
हा, चीज झालं, चीज झालं आज.
एक.
आता ह्यांनी सांगितलं तुम्ही येणार आहे, तेव्हापासून आम्ही म्हणतोय तुम्ही नाही रानात आला तरी चालतंय,
हम्म. हा.
ठीक आहे, युरिन युरिन बॅग आहे इथं.
आम्ही आहे, पण नाही. हा, पण
हा.
म्हणजे आजारी थोडं असं.
आता ह्यांना दहा दिवसापासून जरा त्रास होतोय.
हम्म.
हा, डॉक्टरनी
बर बर बर.
तरी काल मी
सांगितलंय
हम्म.
हा, चालू नका,
विश्रांती घे.
विश्रांती घ्या.
फिरू नका कुठं, कारण
घरातून बाहेर निघायला नाही सांगितलं तरी ते चालत आले तिथपर्यंत.
म्हणजे एवढं इथं बागेत आल्यावर करमतंय, आनंद वाटतंय, फ्रेशपणा,
त्यांचं हा
समाधान आहे
हो,
समाधान वाटतंय.
शेवटी, समाधान आहे आपल्याला.
बागेत आले एक वेगळं फिलिंग वाटतंय नाही, पॉझिटिव्ह एनर्जी वगैरे.
आता
रासायनिक केमिकलपेक्षा इकडं खर्च कमी होतो आणि
हा.
आणि उत्पन्न
टेन्शन नाही.
हम्म.
उत्पन्न आणि शेवटी मानसिक त्रास कमी आहे, टेन्शन कमी आहे ना आपल्याला.
आणि आणि ऑर्गॅनिक शेती,
हम्म. वैदिक शेती आपण करतोय, त्याचा आनंद वेगळाच आहे.
वैदिक शेती. दुकानदार म्हणतात की तुम्ही मटेरियल नेलं नाही काय नाही. अहो म्हणलं मी मटेरियलच वापरत नाही.
पहिल्या वर्षी
हा.
आणि ते खतवाले आबा
आणलं ते
हा.
दररोज फोन करतोय मला, खतं कधी घेताय का नाही. अहो म्हणलं खतच वापरायचं नाही मला. आणि सीताफळ कसं आणताय म्हणलं ये की बघायला.
हा. हा.
काय काय म्हणते ते, शेणखताशिवाय तुमचं पीकच येत नाही,
हा.
शेणखताशिवाय सीताफळ नाही, डाळिंब नाही, कवांना
कुठलंच पीक येत नाही.
शे- म्हणजे एस टी वैदिक वापरल्या शेण कसं वापरायची गरज नाही.
नाही नाही असे ते म्हणतात तुम्ही काय घेत नाही. एका एकाहून चार चार टेलर चार चार जुगाड खत घेत होतो, ते का
हम्म.
ते सगळं बंद झालं ना आता.
का घेत नाही तुम्ही, काय म्हणजे काय टाकताय काय करताय.
हम्म. हम्म. हम्म.
मी म्हणलं आम्ही सगळं बंद केले म्हणलं, नुसतं पाण्यावर ह्याच्यावर सीताफळ आणतोय म्हणलं.
हम्म. <laughs>
चांगलं.
आणि बघा, आपण एवढा मोठा मेवा खाण्यापेक्षा चार काजू बदाम खाल्ले तर तेवढीच एनर्जी भेटणार आहे.
हा, किलोभर
तसं आपलं
हम्म.
किलोभर मेवा खाण्यापेक्षा चार काजू बदाम खाल्लेलं फायद्याचं आहे तब्येतीला.
आणि तीच आपण देतोय सगळं. ओके.
पाहिजे ते देतोय आपण.
तेच झाडाला मिळते ह्या वर्षी.
गेल्या वर्षी कसं गवत, गवतावरच्या आळ्या सीताफळावर जायच्या, सीताफळावर गेलं की पानं सगळी किडायची, पानं किडली की
हम्म. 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 हम्म.
फळ फळ ऑटोमॅटिक.
लगेचच फवारणी,
हा, त्याच्यामुळे सगळाच प्रॉब्लेम वाढत होता.
हम्म
ओके, धन्यवाद
त्याच्यामुळे वाढत होता.
ओके,
सर्वजण आलात आणि अं, सरांनी त्यांचा जे अनुभव आहे एस टी वैदिक तंत्रज्ञान वापरून जे केलाय दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, thank you.